नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cultural Spices. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकरी. अगदी आपलं बेसिक असं आपल्या शेतकरी राजाचं बेसिक जेवण, तेल चटणी भाकरी, खरडा. तुम्हाला माहीतच आहे माझा मेन उद्देश हा आपली पारंपरिक संस्कृती, सणवार, आपली पारंपरिक खाद्य संस्कृती हा जपण्याचा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा आहे. तर आपले पूर्वज पहिले त्यांचं स्टॅपल फूड हे ज्वारी बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी हेच होतं. पण काळानुसार बदल होत गेले आणि रोजच्या जेवणात भाकरीऐवजी चपाती केव्हा आली ते कळलंच नाही. परत आता आपल्याला एकदा मिलेटचं महत्त्व समजलं आहे आणि शक्य तेवढे सगळेजण चपातीऐवजी जेवणात भाकरीचा समावेश, मिलेटचा समावेश कसा करता येईल अगदी साध्या पद्धतीने ते बघू लागले आहे. तर वेळ न घालवता आपण आज बघूया मऊसूद ज्वारीची भाकरी कशी बनवायची आणि त्याबरोबरच आपला ठेचा कसा बनवायचा ते. तर इथे मी 4 भाकरींसाठी लागेल एवढं पीठ घेतलेलं आहे. तर हे बघा, आपण जेव्हा ताजं ज्वारीचं पीठ दळून आणतो तेव्हा ते खूप चिकट असतं. तर त्यासाठी आपल्याला गरम पाण्याची वगैरे गरज लागत नाही. साध्या नॉर्मल आपल्या पाण्याने जरी आपण पीठ मळलं तरी भाकरी छान होतात. पण जेव्हा ज्वारीचं पीठ जुनं होत जातं तेव्हा त्याचा चिकटपणा कमी येतो आणि ती भाकरी बनत नाही, थापताना तुटते किंवा उचलून तव्यात टाकताना तुटते. तर आम्हाला इथे बाहेर देशात ताजं दळून तर काही पीठ भेटत नाही, तर रेडीमेड पॅकेट्स भेटतात आम्हाला सगळ्या ज्वारी, बाजरी, नाचणी ह्यांच्या पिठाचे. तर आम्ही ते पीठ वापरून भाकरी बनवतो. तर आपण ज्या प्रकारे बारीक दळून आणतो पीठ आपलं चिकट असतं त्याप्रमाणे हे पीठ नसतं, तर हे थोडंसं जाडसर पीठ असतं. ह्याच्या भाकरी बनवायला त्रास पडतो. पण त्यासाठी आपल्याला ह्याला गरम पाण्यामध्ये मळण्याची गरज असते. तर उकळतं पाणी ह्यामध्ये टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे, त्याच्यामुळे मग आपल्या भाकरी थापताना तुटणार नाही. इथे भाकरी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवढा तुम्हाला कास्ट आयर्नचा तवा वापरता येईल तसा तवा वापरा. इथे हे बघा, माझ्याकडे हा कास्ट आयर्नचा तवा आहे, मी भारतातून आणलेला आहे. तर ह्यामध्ये भाकरी खूप छान बनतात, खरपूस अशा भाजल्या जातात, त्यांची चव खूप छान लागते. आणि ह्याच्यामध्ये भाकरी टाकायला किंवा त्याला पाणी लावायला खूप इझी जातं, चटके बसत नाहीत आपल्याला, त्यामुळे वापरायला सुद्धा खूप इझी पडतो. तर माझं तुम्हाला असं सजेशन असेल की भाकरीसाठी कोणतीही भाकरी असो, तांदळाची असो, ज्वारीची असो, बाजरीची असो, नाचणीची असो, तर तुम्ही शक्यतो कास्ट आयर्नचा तवा वापरावा. आता गॅस ऑन करून पहिले मी ह्या तव्यामध्ये पाणी गरम करायला ठेवतीये. हे बघा, आपल्या पाण्याला उकळी आली आहे. मी गॅस बारीक करते. इथे पिठाचा अशा प्रमाणे खळं बनवला आहे. तर ह्यामध्ये तर हे गरम पाणी टाकायचं आहे. आता चमच्याच्या किंवा उलटण्याच्या मदतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून पीठ मळताना हाताला चटके बसणार नाहीत. त्यानंतर थोडं थोडं पाणी मिक्स करून पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये जास्त पाणी ॲब्झॉर्ब होत नाही, सो अगदी थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ एकजीव मळून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त पाणी लागलं नाही मला पीठ मळायला आणि अशा प्रकारे सॉफ्ट असं पीठ मळून तयार आहे आपलं. ह्या पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो अजून एकदा पाण्याचा हात लावून व्यवस्थित मर्दून घ्यायचा आहे भाकरी करायच्या आधी. प्रत्येक वेळी ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे भाकरी करताना. अशा प्रकारे तळ हाताच्या मदतीने व्यवस्थित मर्दून एकजीव करायचा आहे आपल्याला हे पीठ. आता तळ हातावर थोडं थापून घ्यायचा आहे हा गोळा. जनरली मी परातीत थापते भाकरी, पण इथे पोळपाटावर तुम्हाला मी आज थापून दाखवतीये, कारण नवीन शिकणाऱ्यांसाठी पोळपाटावर भाकरी थापायला इझी पडतं. इथे पोळपाटावर थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर हा पिठाचा गोळा ठेवून वरून पण त्याला पीठ लावायचं आहे. आणि आता अलगद हाताने तळ हाताच्या मदतीने मध्यभागी थोडंसं थापून घ्यायची आहे आपल्याला भाकरी. आता परत ही भाकरी उचलून अजून थोडंसं पीठ टाकून व्यवस्थित पसरवायचं आहे, म्हणजे थापताना आपली भाकरी चिकटणार नाही खाली आणि ती इझिली गोल फिरायला मदत होईल.
आता बोटांच्या मदतीने गोल गोल फिरवत हळूवार हाताने आपल्याला ही भाकरी थापायची आहे. अगदी लगेचच फर्स्ट अटेम्प्टमध्ये ही भाकरी सगळ्यांनाच जमणार नाही, पण प्रॅक्टिस करत राहिली तर थोड्या दिवसांमध्ये सहजच आपल्याला ही भाकरी थापायला जमेल. ही बघा आपली भाकरी थापून तयार आहे, एकदम पातळ थापली गेली आहे. हे बाजूचं पीठ काढून घेते मी. हे बघा आता मी दाखवते ह्याप्रमाणे जनरली भाकरी उचलून तव्यामध्ये पलटी करतात, पण या स्टेजला बऱ्याच जणांची भाकरी मोडते किंवा पिठाचा चिकटपणा कमी असेल तरी उचलताना भाकरी मोडते, म्हणून तुम्हाला मी एक ट्रिक दाखवते आता. तर भाकरी थापेपर्यंत आपला तवा व्यवस्थित गरम झाला आहे, गॅस आपला मंद आचेवर आहे. आता ही भाकरी हाताने उचलण्याऐवजी अशा प्रकारे तव्यावर पोळपाटाने डायरेक्ट उलटी करून टाकली तर नवीन शिकणाऱ्यांसाठी इझी होतं आणि भाकरी तुटत नाही. भाकरी तव्यात टाकली की लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे हाताच्या मदतीने अशा प्रकारे. आणि आता गॅस मोठा करायचा आहे. थोडंसं पाणी सुकलेलं दिसलं की भाकरी उलटण्याच्या मदतीने पलटायची आहे आणि व्यवस्थित 1 मिनिट भाजून घ्यायची आहे सगळीकडून. आता ही एका बाजूने व्यवस्थित भाजली की हिला दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजायची आहे. तुम्हाला स्मोकी फ्लेवर हवा असेल तर डायरेक्ट गॅसवर पण भाजू शकता किंवा तव्यात पण भाजू शकता. मी आता तुम्हाला दुसऱ्या बाजूने गॅसवर भाजून दाखवतीये. अशा प्रकारे तुम्हाला गॅसवर डायरेक्ट फ्लेमवर भाजून घ्यायची आहे ही भाकरी. अशा प्रकारे ही बघा दुसऱ्या बाजूने पण भाजली गेली आहे व्यवस्थित. दोन्ही बाजूने आता भाजली आहे आपली भाकरी. मी हिला काढून घेते गॅसवरून. आता ही भाकरी बघा एकदा पलटून भाजल्यावर दुसऱ्यांदा मी तव्यातच भाजून दाखवतीये तुम्हाला. अशा प्रकारे बघा कशी टम्म फुगली आहे भाकरी आपली. आता दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून झाली. आता मी हिला टोपल्यात काढून घेते. ह्या बघा 4 भाकरी माझ्या इथे बनवून झालेल्या आहेत. ह्या भाकरी जाळीवर किंवा टोपल्यात सुती कपड्यावर काढून ठेवायच्या आहेत, जेणेकरून ह्यातली वाफ निघून जाईल, म्हणजे त्या सॉगी होणार नाहीत. किती सॉफ्ट भाकरी झाली आहे बघा आपली. आणि ह्याला पापुद्रा पण छान आलेला आहे, मस्त लेअर सेपरेट झाली आहे आपल्या भाकरीची.
आता भाकरी केलेल्या तव्यातच मी खरडा बनवून घेणार आहे. त्यासाठी थोडा पुसून घेतला तवा, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाक. इथे ह्या 15-20 मी मिरच्या घेतलेल्या आहेत, देठ काढून धुवून पुसून त्या मी तव्यामध्ये ॲड करतीये. थोडंसं परतून त्यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या पण ॲड करतीये आणि हे आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित भाजायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा जिरे पण मी ॲड करतीये आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं टाकून मंद गॅसवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपल्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. हे बघा, 2-3 मिनिटातच आपल्या मिरच्या इथे खरपूस भाजलेल्या आहेत. तर गॅस बंद करायचा आहे आणि थंड होऊ द्यायचा आहे ह्याला. आता आपल्या मिरच्या थंड झालेल्या आहेत, तर मी ह्याला चेचून घेतेय तव्यातच ह्या खलबत्त्याच्या साहाय्याने. तुम्ही या स्टेजला कोथिंबीर पण ॲड करू शकता, खूप छान चव येते कोथिंबीरीने. माझ्याकडे आज नव्हती कोथिंबीर अवेलेबल म्हणून मी टाकली नाहीये, पण तुम्ही नक्की ठेचा बनवताना कोथिंबीर ॲड करा. आणि अशा प्रकारे ठेचा व्यवस्थित चेचून बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. ठेचा कधी मिक्सरमध्ये करायचा नाही, तो खूप गिळगिट होतो आणि त्याची चव तशी फारशी छान लागत नाही. अशा प्रकारे खलबत्त्यात ठेचून केलेला ठेचा हा चवीला अतिउत्तम लागतो आणि त्याचं टेक्स्चर पण छान राहतं. त्यामुळे अशा प्रकारे ठेचूनच नेहमी आपला जो ठेचा आहे तो बनवावा. हा बघा, आपला ठेचा व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता मी ह्याला एका बाउलमध्ये काढून घेते. आता इथे आपण आता आपलं ताट वाढून घेऊया. मस्त कारळ्याची चटणी, तिळाची चटणी, गुळाचा खडा शेवटी खाण्यासाठी आणि ज्वारीची गरमागरम भाकरी, कांदा लसूण घरगुती मसाला, दही आणि सोबतच झणझणीत बनवलेला ठेचा आणि बुक्कीने फोडलेला कांदा. आपली झणझणीत अशी पारंपरिक थाळी इथे तयार आहे. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि अशाच अजून रेसिपींसाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.